शेतकरी सहकारी भातगिरणी पडघा सोसायटीच्या 545 सभासदांना अंधारात ठेवून बेकायदेशीर निवडणूक घेण्यात आली आहे. या संदर्भात कोर्टात दावा देखील केला आहे, असा गौप्यस्फोट शेतकरी सहकारी भातगिरणी पडघा सोसायटीचे माजी संचालक लक्ष्मण गोष्टे यांनी पडघा येथे झालेल्या पत्रकार परिषद केल्याने परिसरात खळबळ माजली आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तरमडे, पडघा.
शेतकरी सहकारी भातगिरणी पडघे या संस्थेच्या संचालकांपैकी काही संचालकांनी गुपचूप संस्थेच्या 400 545 सभासदांना अंधारात ठेवून अधिमंडळाची सभा न घेता, विशेष सभा न घेता, कुठल्याही प्रकारच्या सभेचं कामकाज न करता बेकायदेशीर ही निवडणूक त्यांनी घेतलेली आहे. या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करताना देखील या निवडणुकीच्या संगनमताने जे उमेदवार आहेत त्या 5-6 उमेदवारांच्या साक्षीने तो निवडणूक कार्यक्रमचा बोर्ड लावला आणि पुन्हा तो बोर्ड काढून घेतला. कोणालाही कानोकान माहिती न देता निवडणूक कार्यक्रम त्यांनी पूर्णपणे संगनमताने बेकायदेशीर आणि चुकीच्या पद्धतीने पार पाडलेला आहे. या चुकीच्या आणि बेकायदेशीर निवडणुकीच्या विरुद्ध आम्ही कोर्टात न्यायालयात दाद मागितलेली आहे. ती दाद मागताना आम्ही नितीन चंदे, सुरेश पारधी, गुरुनाथ गायकर, गुरुनाथ मते आणि गुरुनाथ मोरे आणि लक्ष्मण गोष्टे सर यांनी मिळून ही न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे आणि न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. यामध्ये जे संचालक नियमानुसार, उपविधीनुसार जे अपात्र आहेत, म्हणजे किमान संचालक होण्याकरता किंवा सभासद होण्याकरता त्या शेतकऱ्याची किमान अर्धा एकर भातशेती आवश्यक आहे. या सभासदां बिनविरोध निवडून गेलेल्या सभासदांपैकी दत्तात्रय पाटोले यांची फक्त 7 गुंठे, 7 गुंठेतला 17वा भाग एवढीच जमीन आहे, तरी देखील त्यांची निवड बिनविरोध केलेली आहे. त्याचप्रमाणे भगवान सांबरे, भगवान पांडुरंग सांबरे यांची 0 जमीन आहे, तरी ते सभासद असून बिनविरोध संचालक झालेले आहेत. त्यांच्या विरुद्ध सुद्धा मी कोर्टात दाद मागितलेली आहे आणि त्याचप्रमाणे सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे देखील तक्रार केलेली आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या उपविधीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, जे संस्थेचे लाभार्थी आहेत त्यांना संचालक होता येत नाही. या बिनविरोध निवडून गेलेल्या संचालकांपैकी अनेक संचालकांनी संस्थेच्या नवीन इमारतीमध्ये अत्यंत कमी भावाने गाळे भाड्याने घेतलेले आहेत. ज्यांचे गाळे आहेत ते संस्थेचं हित कसं बघतील? उपविधीप्रमाणे त्यांना सभासद होता येत नाही. ही बाब सुद्धा आम्ही न्यायालयाच्या लक्षात आणून दिली आहे, न्यायालयाकडे मांडलेली आहे.
सर.